होऊ घातलेल्या पुणे बार असोसिएशनच्या निवडणुकीमध्ये उपाध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवित असून माझा अनुक्रमांक आहे एक. वेळेची मर्यादा आहे, मी जास्त काही बोलत नाही. माझा अल्पपरिचय आपणाला करून देत आहे. मी ॲडव्होकेट समीर निवृत्ती बुंडे येणाऱ्या पुणे बारच्या इलेक्शनमध्ये उपाध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवित असून माझा अनुक्रमांक एक आहे. उपाध्यक्ष पदाची दोन पदे आहेत, दोन मतदान करायचे आहे. दोनपैकी एक मत मला देऊन पुणे बार असोसिएशनमध्ये आपलं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी ही सर्वांना कळकळीची विनंती. धन्यवाद.
पुणे बार असोसिएशन जे पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध आहे, या पुणे बार असोसिएशनच्या निवडणुका आत्ता काही अ, दिवसानंतर होणार आहेत आणि त्या निवडणुकीसाठी या ठिकाणी मान्यवर वकील उभे आहेत, ते त्यांचा परिचय देतील आणि या कोणत्या पदासाठी ते उभे राहिलेले आहेत आणि त्यांची काय काय काम करण्याची इच्छा आहे ते सांगतील.
नमस्कार, मी ॲडव्होकेट समीर निवृत्ती बुंडे. मी पुणे जिल्हा व सत्र न्यायालयात गेल्या अनेक वर्षापासून काम करत असून होऊ घातलेल्या पुणे बारच्या इलेक्शनमध्ये मी उपाध्यक्षपदासाठी इलेक्शन लढवत आहे. पुणे बारमध्ये वकिलांसाठी अनेक प्रश्न आहेत. इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रश्न असेल, पार्किंगची समस्या असेल व न्यायालयीन कामकाजासंबंधी काही अडचणी असेल, त्या सर्व अडीअडचणी, दैनंदिन कामकाजात वकिलांना येणाऱ्या अडी अडीअडचणी, वकील वर्गाच्या सामाजिक समस्या, या सर्व समस्या मी येणाऱ्या कमिटीच्या सोबत सोडवण्याचा प्रयत्न करीन. तो माझा मानस आहे. त्यासाठी मी आज होऊ घातलेली ही पुणे बारची इलेक्शन लढवित असून उपाध्यक्षपदासाठी मी लढवित आहे. तरी आपल्या सर्वांचा आशीर्वाद माझ्यासोबत.
अ, बऱ्याच वर्षापासून अशी स अशी मागणी होते की पुण्यामध्ये अ, हायकोर्टाचं खंडपीठ व्हावं, तर त्याबद्दल तुमची काय इच्छा आहे?
तशी पाहता खंडपीठ ही तांत्रिक बाब आहे. लाल फितीत अडकलेला हा एक मुद्दा आहे. तरी खंडपीठ पुण्यात व्हावं आणि ते झालंच पाहिजे, त्याची मागणी ऑलरेडी पुणे बार असोसिएशनने केलेली आहे.
त्यासाठी तुम्ही
ते काही गोष्टी प्रलंबित आहेत.
आम्ही पाठ निवडून आलो.
आम्हीही त्याचा पाठपुरावा करत आहोत. मी निवडून आलो, आमच्या कमिटीबरोबर आम्ही त्याचा नक्कीच भविष्यात पाठपुरावा करू अशी मी ग्वाही देतो.
अ, कशा प्रकारे तुमचा प्रचार आहे आणि वकिलांचा कशा प्रकारे तुम्हाला प्रतिसाद मिळतो आहे?
वकिलांचा प्रतिसाद चांगला आहे. प्रचार पर्सन टू पर्सन भेटणे, प्रत्येकाला ऑफिसेसमध्ये व्हिजिट करणे, कोर्टामध्ये भेटणे, अशा स्वरूपाचा प्रचार असतो. सोशल मीडियावरही थोडाफार प्रचार होत असतो. वैयक्तिक भेटीगाठींवर हा जास्तीत जास्त भर दिलेला असतो.
मी ॲडव्होकेट विष्णू तापकीर, राहणार चऱ्होली बुद्रुक. मी गेली अडतीस वर्ष शिवाजीनगर कोर्टात वकील व्यवसाय करीत आहे. माझे मित्र श्री बुंडे हे पुणे बार असोसिएशनच्या उपाध्यक्षपदासाठी उभे आहेत. त्यांनी आत्ताच सांगितलं की मी वकिलासाठी काम करणार आहे. अनेक वकिलांचे प्रश्न आहेत, पार्किंगचा प्रश्न आहे, ई फायलिंगचा प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ पुण्यामध्ये झालं पाहिजे अशी सर्व वकिलांची भावना आहे. आणि त्यासाठी आत्ताच मुंडे यांनी सांगितलं, निवडून आल्यानंतर आम्ही पाठपुरावा करू. तर आम्ही ह्या सर्व कमिटी निवडून आल्यानंतर त्यांना सहकार्य करू आणि मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कसे होईल पुण्यामध्ये यासाठी सर्वजण प्रयत्नशील राहू.
नमस्कार, मी ॲडव्होकेट आशिष तामाने. मी पुणे लॉयर्स कंझ्युमर सोसायटीचा संचालक म्हणून आत्ता निवडून आलेलो आहे. आत्ता येऊ घातलेल्या दोन हजार तेवीस चोवीसच्या निवडणुकीमध्ये आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट समीर निवृत्ती बुंडे हे उपाध्यक्षपदाला उभे आहेत. त्यांचा सिरियल नंबर एक आहे. तरी सर्व वकिलांना विनंती आहे की त्यांना एक नंबर या बटनापुढे मतदान करून प्रचंड बहुमताने त्यांना विजय करावे ही नम्र विनंती.
तुम तुम्ही त्यांना का पाठिंबा देताय काय?
आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत की त्यांना सर्व वकिलांच्या सामाजिक व कोर्टातल्या सर्व सु सुविधा, त्याच्यात येणाऱ्या अडचणी यांची त्यांना जाणीव आहे.
जाणीव.
त्यामुळे आम्ही आमच्या सहकारी मित्राला आमचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी त्या ठिकाणी निवडून देण्याचे सर्व वकिलांना विनंती करत आहे.